Audio Jungle.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध व्यावसायिकांवर पोलिसांनी धडक कारवाई करत महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा साठा पकडला आहे. श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं केलेल्या या कारवाईमध्ये आठ लाख तेरा हजार नऊशे सत्तावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोन आरोपींना अटक केली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यात अवैध तंबाखू आणि पान मसाला विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाईचे आदेश दिले होते. आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेनं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं विशेष पथक तयार करण्यात आलं. या पथकामध्ये पोलीस अंमलदार गणेश लोंढे, सोमनाथ झामरे, संतोष खैरे, बाळासाहेब नागरगोजे, शिवाजी ढाकणे, जालिंदर माने, विशाल तनपुरे हे हे होते. पंधरा एप्रिलला पथकानं श्रीगोंदा पोलीस हद्दीमध्ये संशयित वाहन क्रमांक एम एस सोळा सी क्यू शहाऐंशी त्र्याहत्तर हे थांबवलं आणि वाहनामधून दीपक नाना टकले वय वर्ष एकतीस, पंकज नाना टकले वय वर्ष अठ्ठावीस हे दोघेही राहणार इंद्रप्रस्थ पार्क, काष्टी, तालुका श्रीगोंदा यांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यामधून विमल, हिरा, आर एम डी कंपनीचा पान मसाला, विविध प्रकारचे सुगंधित तंबाखू, मोबाईल फोन आणि सुझुकी इको कार असा एकूण आठ लाख तेरा हजार नऊशे सत्तावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासादरम्यान आरोपी दीपक टकले यानं पान मसाला आणि तंबाखू भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी फरार अविनाश ढवळे आणि दौंड तालुक्यातील साळूमाळू पारगाव या ठिकाणचा फरार नौशाद सिद्दीकी आणि त्याचा कामगार मिराज हमीद शेख यांच्याकडून खरेदी केल्याची कबुली दिली. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे शहात्तर दोन हजार पंचवीसनुसार भादवी कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, सत्तावीस, त्र्याहत्तर पाच यानुसार अन्न सुरक्षा मानके या कायद्यानुसार पुढील तपास श्रीगोंदा पोलीस करीत आहेत.
Audio Jungle.